कन्हान शहरातील रस्त्यालगतच्या दुकानदारांना नगरपरिषद प्रशासनानं 5 दिवसात दुकाने हटवण्याचे आदेश दिल्याने शहरात संतापाची लाट उसळली आहे. प्रशासनाच्या या निर्णयामुळे दुकानदारांचे भविष्य अंधारात टाकले गेले असून त्यांच्या उपजीविकेवर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. 10 वर्षापासून स्थायी जागेची मागणी प्रलंबित असताना प्रशासनाने हा निर्णय का घेतला, असा सवाल उपस्थित होत आहे. ग्रामपंचायतीचे नगर परिषदेत रूपांतर होणं 10 वर्ष झाली, मात्र या काळात रस्त्यालगत असलेल्या दुकानदारांना स्थायी जागा उपलब्ध करून देण्यात प्रशासन पूर्णपणे अपयशी ठरलंय. स्थानिक नेते आणि नगरसेवकांनी यासाठी काय पावले उचलली नाही? दुकानदाराच्या भविष्याची जबाबदारी नेमकी कोण घेणार? दुकानदारांनी आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवण्यासाठी या जागांवर अनेक वर्ष अतिक्रमण केलं. त्यांच्या दुकानावरच त्यांचा परिवार, मुलांचं शिक्षण आणि जीवनमान अवलंबून आहे. तरीही प्रशासनाने दुकाने हटवण्याचा निर्णय घेतला. स्थायी जागेचा कोणताही प्रस्ताव प्रशासनाने पुढे ठेवलेला नाही. शहरातील हिंदुस्तान लिव्हर कंपनीची जागा अनेक वर्षांपासून रिकामी होती. नागरिकांनी ही जागा रोजगार निर्मितीसाठी किंवा सार्वजनिक विकास कामासाठी वापरण्याची मागणी वारंवार केली, मात्र प्रशासनाने ती जागा ग्रोमर व्हेंचर्स या खाजगी संस्थेला दिली. शहराच्या विकासासाठी ही जागा वापरता आली असती, मग ती खाजगी संस्थेला का दिली? यामागील नेमका कोणाचा दबाव होता? कन्हान शहराला आजवर साप्ताहिक बाजारासाठी जागा, फुटपाथ, दुकानदारांसाठी स्थायी ठिकाण, बस स्टँड, खेळाचे मैदान, हॉटेल आणि शुद्ध पाण्याची व्यवस्था मिळाली नाही. नगरपरिषद प्रशासनानं नेमकं कोणत्या गोष्टीवर काम करत आहे? सार्वजनिक सुविधांची गरज दुर्लक्षित का केली जाते? दुकानदारांच्या मते नगर परिषद प्रशासन आणि लोकप्रतिनिधींवर राजकीय दबाव असल्यामुळे निर्णय घेतले जात नाही. नागरिक आणि दुकानदारांच्या कल्याणाच्या ऐवजी खाजगी संस्थांच्या फायद्यासाठी निर्णय का घेतले जात आहे? प्रशासन लोकांसाठी आहे की नेत्यांच्या हितसंबंधासाठी, असे अनेक प्रश्न नागरिक विचारत आहे. आज नगर परिषद होणाऱ्या सभेत मुख्याधिकारी यांना अतिक्रमण हटवण्याचा सर्वाधिकारी देण्याचा प्रस्ताव मांडला जाणार आहे. जर हा प्रस्ताव मंजूर झाला तर दुकानदारांचे भविष्य अंधारात जाणार नाही का? यावर नगरसेवक आणि नगरसेवकांनी योग्य तो निर्णय घेतला नाही तर दुकानदारांना न्याय मिळणार कसा, याकडे नागरिकांचं लक्ष लागलंय. 10 वर्षात स्थायी जागेची मागणी का पूर्ण झाली नाही? हिंदुस्तान लिव्हर कंपनीची जागा खाजगी संस्थेला का देण्यात आली? दुकानदाराच्या कुटुंबांचं पालन पोषण करण्यासाठी प्रशासन काय पर्याय देणार? शहर विकासासाठी नेते आणि प्रशासकांनी कोणते ठोस पावले उचलली? प्रशासनाच्या या बेदरकार निर्णयामुळे दुकानदारांवर अवलंबून असलेल्या कुटुंबांना उपासमारीची वेळ येणार आहे. प्रशासन आणि लोकप्रतिनिधी जर जनतेसाठी काम करत नसतील तर त्यांनी पदावर राहण्याचा अधिकार आहे का? कन्हान शहरातील दुकानदार आता त्यांच्या हक्कासाठी लढा देण्याच्या तयारीत असून प्रशासनाच्या निर्णयाविरोधात तीव्र आंदोलनाची तयारी करीत आहे. Garja Maharashtra 24 news करिता ऋषभ बावणकर, कन्हान, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 न्यूज या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.